ते तांदळाच्या घोटाळ्यामध्ये सापडलेले आहेत मुख्याध्यापक सोरटे सर. परंतु मुख्याध्यापकांनी स्वतःची मनमानी वापरून माझं सर्व्हिस पुस्तक दडवून ठेवलं आहे. त्यांच्याकडून त्यांनी 5-5 हजार रुपये घेतले आणि सिनियर ऑडिटरचे सही शिक्का आणला. मी दीपक तुकाराम माने, नारायणदास रामदास हायस्कूलमध्ये प्रयोगशाळा सेवक उच्च माध्यमिक विभागाला आहे. 1990पासून माझी तिथे नेमणूक झालेली असून आता 31/5/25 रोजी मी सेवानिवृत्त होत आहे. आत्तापर्यंत अद्यापपर्यंत इतक्या वर्षामध्ये माझी सेवा एकदम व्यवस्थित झालेली असून विद्यमान मुख्याध्यापक हे या शिक्षण संस्थे आमच्या विद्यालयामध्ये सहशिक्षक असताना पतसंस्थेचे चेअरमन होते. त्यावेळी त्यांनी मला जाणून बुजून कर्ज नाकारलं होतं. त्याच्यामुळं त्यांचं आणि माझं काहीतरी त्यावेळेस तुम्ही झालं आणि भांडण झालं. त्याच्यानंतर आम्ही एकमेकाशी कधी भाषण केलं नाही, बोललो नाही, परंतु त्याचा राग मनात त्यांनी धरला कायम. आणि 1 जून 1923 रोजी ते ह्या विद्यालयामध्ये मुख्याध्यापक म्हणून ज्यावेळेस हजर झाले त्यावेळेस त्यांनी पूर्व वैमनस्यातून तो राग काढून मला ह्या त्या कारणाने त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. आणि नंतर त्यांनी मला अनेक समज दिल्या. वास्तविक एका वर्षामध्ये 8 ते 9 समज द्यायचे संबंध म्हणजे देता येत नाहीत आणि तसं त्यांनी देऊन मला अनेक वेळा त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या प्रत्येक समजला मी जशाच तसं उत्तर दिल्यामुळं त्यांनी शिक्षण खात्याला त्यांनी ते सगळं पाठवलं आणि शिक्षण संस्थेला पण पाठवलं, परंतु त्यांनी माझ्यावर अद्यापपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही, ॲक्शन घेतलेली नाही. परंतु मुख्याध्यापकांनी त्यांना कुठलाही अधिकार नसताना शिक्षण संस्थेच्या आणि शिक्षण विभागाच्या परवानगी नसताना त्यांनी मला त्रास द्यायला असा सुरुवात केला की त्यांनी त्या रागातून पहिल्या स्टार्टला माझा फेब्रुवारी 24चा पगार रोखला. त्यानंतर शिक्षण संस्थेने आम्हाला 24 वर्षाची निवड श्रेणी दिली. ती निवड श्रेणीसुद्धा मला दिली नाही, इतर कर्मचाऱ्यांना दिली. त्यांच्याकडून त्यांनी 5-5 हजार रुपये घेतले आणि सिनियर ऑडिटरच्या सही शिक्का आणला त्यांच्या सर्व्हिस पुस्तकावर. मी त्यांना अर्ज घेऊन गेलो, माझं सर्व्हिस त्या सिनियर ऑडिटरचा शिक्का आणायसाठी, भ्रष्टाचाराची रक्कम.
5-5 हजार रुपये कशाचे? म्हणजे भ्रष्टाचाराची
आणि ती त्यांना दिल्यानंतर त्यांनी त्यांचं काम करून आणलं. मी नियमानुसार अर्ज दिला. माझ्या अर्जावर त्यांनी स्पष्ट लिहिलं, काही संबंध नसताना तुमचा अर्ज माननीय अध्यक्षांसमोर मांडला जाईल आणि नंतर निर्णय घेतला जाईल. आणि माझं सर्व हर्षवर्धनजी पाटील साहेब आहेत, ते फार चांगले आहेत.
अध्यक्ष कोण?
संस्थेच्या विरुद्ध माझं काहीही मत नाही. संस्थेला जर माझ्याबद्दल काय मनात असतं वाईट तर त्यांनी मला निवड श्रेणी दिलीच नसती ना सगळ्यांबरोबर. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल आपलं काही म्हणणं नाही. परंतु मुख्याध्यापकांनी स्वतःची मनमानी वापरून माझं सर्व्हिस पुस्तक दडवून ठेवलं आहे.
आणि पगार तर काढलाच नाही 24 फेब्रुवारी 24चा. निवड श्रेणी न दिल्यामुळं माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे. आणि जुलैची वेतनवाढ विनाकारण शासनाचा कुठलाही आदेश नसताना त्यांनी माझी जुलैची वेतनवाढ रोखून धरलेली आहे. मला असं आहे, त्यांनी ज्यावेळेस मला त्रास द्यायला सुरुवात केली त्यावेळेस मग मी माहितीच्या अधिकारात तांदळाची माहिती घेतली. त्यामध्ये ते तांदळाच्या घोटाळ्यामध्ये सापडलेले आहेत मुख्याध्यापक सोरटे सर. आणि त्या पंचायत समितीच्या त्याच्यावर रेड पडली शाळेत. रेड पडल्यानंतर पंचायत समितीने अहवाल दिल्यानंतर त्या अहवालामध्ये त्यांनी जी काय अहवाल तयार केला त्या अहवालामध्ये 1,83,000 रुपयाचा ठपका त्यांच्यावर ठेवला घोटाळा केल्याप्रकरणी. आणि मी त्याच्यानंतर शिक्षण खात्याला कळवलं की बाबा यांनी असा असा घोटाळा केला आहे, तरी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. मात्र शिक्षण अधिकारी कारेकर साहेब यांनी मुख्याध्यापकाकडून पैसे खाऊन त्यांच्यावर कारवाई करायचं टाळलं, फक्त त्यांच्याकडून भ्रष्टाचार केलेली रक्कम भरून घेतली. वास्तविक त्यांनी भ्रष्टाचार केलेली रक्कम भरली म्हणजे तो त्यांनी भ्रष्टाचार केलेला सिद्ध झालेला असताना सुद्धा शिक्षण अधिकारी भाऊसाहेब कारेकर यांनी त्यांना वाचवलेलं आहे. आता मी अद्यापपर्यंत पत्रव्यवहारच शिक्षण खात्याशी करत आलेलो आहे. माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे. मला माझ्या कुटुंबाला आता सध्या माझी 4-5 महिने राहिल्यामुळं पतसंस्थेचं कर्जाचा डबल हप्ता कापून जातोय, माझ्या हातात पगार येत नाही. मी अनेक वेळा शिक्षण खात्याला कळवलेलं आहे, बाबा माझा पगार काढायला हवा, माझं सेवा पुस्तक मला पूर्ण करून माझी पेन्सिल केस पाठवा, अशा पद्धतीचं शिक्षण उपसंचालकाला आयुक्तांना पत्र दिलेलं आहे. अद्यापपर्यंत कुणीही काहीही दखल घेतली नाही, कारण मुख्याध्यापकांनी खालपर्यंत वरपर्यंत संपूर्ण पैसे दिलेले असून शिक्षण संस्थेने माझी एक विनंती आहे हर्षवर्धन पाटील साहेबांना की माझं प्रपंचाचं उत्पन्न दुसरं कुठलं नाही आणि आता मी 31 मेला सेवानिवृत्त होतोय. नियमानुसार पाटलांना माझी विनंती आहे साहेबांना की त्यांनी मुख्याध्यापकांना तातडीनं आदेश द्यावा की बाबा त्याची पेन्सिल केस आणि थकीत वेतन तात्काळ काढण्यात यावं, कारण माझं थकीत वेतन करण्यासाठी शिक्षण संस्थेचं कुठलंही पत्र नाही, काय नाही, काय नाही. आणि त्याच्यामुळं माझी विनंती राहील. आणि जर हे काहीच नाही झालं तर मी शिक्षण खात्याला मान्य आयुक्त, डेप्युटी डायरेक्टर ह्यांना कडक इशारा दिलेला आहे, त्याची सगळी पत्र माझ्यापाशी. आणि मी जर 31 मेच्या आत माझं सगळं जर ही वेतन वगैरे काय नाही शासनाने जमा केलं, पेन्सिल केस माझी नाही केली, तर मी मुख्याध्यापकांना काय करणार आहे आणि जी काय त्याच्या विरुद्ध मी करल त्याला शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी हे ह्यांच्या सांगण्यावरूनच ही मी करणार आहे. त्यांनीच सांगितलं. ह्याचा अर्थ असा की त्यांनी जी अर्थी मला सहकार्य केलं ना त्या अर्थी ती मुख्याध्यापकाची माणसं आहेत सगळी, त्यांनी त्यांना पैसे देऊन सांभाळलेलं आहे. आणि जर उद्या काय माझं घडलं किंवा ह्याच्यात काय घडलं तर ही 5-6 जण जबाबदार असतील. संस्थेच्या अध्यक्षांना माझी एक विनंती आहे, त्यांनी मुख्याध्यापकांना तात्काळ माझं वेतन काढून पेन्सिल केस मंजुरीसाठी पाठवावी अशी माझी अध्यक्षांना विनंती आहे. अध्यक्ष फार चांगले आहेत, मला त्यांचा अनुभव आहे. मी काय असं कोणाच्या दबावाखालून त्यांच्या बाजूने बोलत नाही. मला चांगला अनुभव आहे, 35 वर्षाचा अनुभव आहे मला प्रशासनातला, त्याच्यामुळं अधिकारी मला सहकार्य करतात. परंतु ही टाळाटाळ चाललेली आहे, फक्त पत्रव्यवहार करतात अधिकारी. आजपर्यंत मी व्याजाबाट्याने पैसे काढून मुंबई पुणे केलेले आहे, अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत, फक्त ती पत्र काढतात आणि माझं सांत्वन करतात. माझी विनंती आहे अधिकाऱ्यांना फायनल, जर ही माझं नाही काय झालं तर पुढं होणारी जी काय गंभीर परिस्थिती, त्या परिस्थितीला माननीय शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, डेप्युटी डायरेक्टर आणि शिक्षण अधिकारी माध्यमिक विभागाचे कार्यकर ही चौघं 5 जण जबाबदार असतील.